राज्यासह अक्कलकोट तालुक्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे आणि त्यामुळं राजकीय वारं चांगलंच जोर धरू लागलं आहे. प्रत्येक पक्ष आपली फिल्डिंग लावत आहे, पण जनता कोणाला आउट करते आणि कोणाला not out ठेवते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी भाजप स्वबळावरच मैदानात उतरणार असं जाहीर केलं आहे. यामुळे महायुतीच्या टीममध्ये गडबड उडाली आहे. माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी नुकतीच शिवसेनेत एंट्री घेतली आणि ते कल्याण शेट्टींसोबत एकत्र मैदानात उतरतील असं वाटत होतं, पण सध्या त्यांची बॅटिंग थोडी अडचणीत आल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे काँग्रेसनं देखील आपल्या पिचवर जोरदार एंट्री केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्याला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे 3.5 लोकांचा पक्ष म्हणत हिणवली जाणारी काँग्रेस आता विरोधकांच्या जिभेवर ब्रेक लावताना दिसत आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये मल्लिकार्जून पाटील यांनी गावभेट दौऱ्याला सुरुवात केली आहे. लिंगायत समाजात त्यांचा प्रभाव असल्यामुळे त्यांची बॉलिंग कोणाला क्लीन बोल्ड करते हे पाहणंही रंजक ठरणार आहे. एकंदरीत अक्कलकोटमध्ये निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं आहे. या तिरंगी सामन्यात कोण बाजी मारणार हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे.